लाईट बिल, पाणीपट्टी आणि राशन कार्डवरून झालेला हा वाद अतिशय भयंकर ठरला. आठ वर्षे चिमुरड्याच्या सांगण्यावरून घरात गणपतीचं पहिल्यांदाच आगमन झाले होते, परंतु त्याच्याच दुसऱ्या दिवशी सख्खा भाऊ आपल्या कुटुंबाबरोबर एवढं भयंकर करेल याचा कोणी विचारही केला नव्हता. आणि या घटनेने पुन्हा एकदा सिद्ध झालं, आता महाराष्ट्र यूपी बिहारच्या वाटेवर चालला आहे. अगोदर महाराष्ट्रामध्ये क्राईमच्या घटना खूपच कमी व्हायच्या, परंतु आता गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रामध्ये अशा काही घटना घडतात, त्या घटना यूपी बिहार या ठिकाणीच व्हायच्या. सख्या भावानी आपला मोठा भाऊ, वहिनी आणि लहान चिमुरडा पुतण्या यांच्याबरोबर नेमकं त्यांनी काय केलं आणि ही घटना महाराष्ट्रामध्ये कुठे घडली, चला ते पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. ही थरारक घटना घडली आहे रायगड जिल्ह्यामधील कर्जत तालुक्यामध्ये. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामधील नेरळ चिखलपाडा या गावामध्ये मदन पाटील आणि हनुमंत पाटील या दोन्ही सख्या भावाचे कुटुंब राहते. काही वर्षा अगोदर मदन पाटील यांचे वडील जितो पाटील यांनी चिखलपाडा या गावामध्ये एक घर विकत घेतले होते. कालांतराने ते घर मदन पाटील यांच्या नावावरती झाले. तसेच लहाना भाऊ हनुमंत पाटील आणि मोठा भाऊ मदन पाटील या दोघांचे लग्नही झाले. मदन पाटील वय वर्ष पस्तीस आणि त्यांची पत्नी अनिशा पाटील हे दोघेही आरोग्य विभागामध्ये काम करत होते. तसेच त्यांना आठ वर्षे एक मुलगा होता, त्याचे नाव विनायक पाटील असे ठेवण्यात आले. या कुटुंबाचा संसार आनंदामध्ये चालू होता. सर्व राज्यभरामध्ये गणपतीचं आगमन झालं तेव्हा घरातील आठ वर्षे चिमुरडा विनायक याने आपले वडील मदन पाटील यांना विनंती केली, पप्पा आपल्या घरी गणपती बसवायचा आहे. तेव्हा मदन पाटील आणि त्यांची पत्नी अनिशा या दोघांनीही आपल्या मुलाला समजवलं, आपल्याला घरामध्ये टाइम नसतो, कामावरती जावं लागतं, त्यामुळे आपण घरात गणपती नको बसवायला. परंतु लहान चिमुरडा विनायक यांनी आई वडिलांच्या पाठीमागं गणपती बसवण्याचा हट्टच धरला आणि आई वडिलांनी विनायकच्या हट्टापुढे घरामध्ये पहिल्यांदाच गणपती बसवला. परंतु गणपतीच्या दुसऱ्या दिवशी घरामध्ये एवढी भयंकर घटना होणार होती याची कल्पना कोणालाही आली नाही. दुसऱ्या दिवशी या कुटुंबातील आई, वडील आणि चिमुरडा या तिघापैकी कोणीही दुसरा दिवस उजडलेला पाहिला नाही. त्याचं झालं असं की मदन पाटील आणि हनुमंत पाटील यांच्या वडिलांनी घर घेतलं होतं, परंतु ते घर मदन पाटील यांच्या नावावरती झालं होतं. त्यामुळे सरकारी डॉक्युमेंट्सवरतीच म्हणजे राशन कार्ड, पाणीपट्टी इत्यादी डॉक्युमेंट्सवरती मदन पाटील यांचंच नाव असायचं. त्यामुळे लहाना भाऊ हनुमंत पाटील यांना सरकारी योजना भेटत नव्हत्या. त्यासाठी हनुमंत पाटील यांनी आपले मोठे भाऊ मदन पाटील यांना विनंती केली होती, मला सरकारी योजना भेटत नाही, पाणीपट्टीवरती तुझं नाव, राशन कार्डवरती तुझं नाव, लाईट बिलवरती तुझं नाव, त्यासाठी आता तू मला घराचा अर्धा वाटा माझ्या नावावरती करून दे. परंतु या कारणामुळे हनुमंत पाटील आणि मदन पाटील या दोघांमध्ये वाद झाला होता. राज्यभरामध्ये गणपतीचं आगमन झालं होतं. त्याच दिवशी हनुमंत पाटील याने आपल्या पत्नीला तिच्या सासरी पाठवलं होतं आणि त्याच्याच दुसऱ्या दिवशी मदन पाटील, त्यांची पत्नी अनिशा पाटील आणि आठ वर्षीय लहान चिमुरडा विनायक पाटील हे तिघही एका ओढ्यामध्ये मृत अवस्थेमध्ये आढळले होते. विशेष म्हणजे या तिघांच्या शरीरावरती वेगवेगळ्या प्रकारच्या जखमा होत्या आणि यात विशेष म्हणजे मदन पाटील यांची पत्नी अनिशा पाटील ही सात महिन्याची गर्भवती होती. गावकऱ्यांना ओढ्यामध्ये कुटुंबातील तिन्हींचा मृतदेह आढळल्यामुळे गावामध्ये खळबळ उडाली. तात्काळ पोलिसांना संपर्क साधण्यात आला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तिन्ही मृतदेहाचा पंचनामा केला. परंतु सकाळी हसतं खेळतं कुटुंब दिसलेलं रात्री अचानक यांच्याबरोबर नेमकं असं काय घडलं हे शोधणं पोलिसांपुढे मोठं आव्हान होतं. सर्वात प्रथम पोलिसांनी मदन पाटील यांच्या शेजाऱ्यांना विचारपूस केली, काल रात्री नेमकं काय घडलं होतं. तेव्हा शेजाऱ्यांनी सांगितलं होतं त्यांचा भाऊ हनुमंत पाटील यांच्या दोघांमध्ये वाद झाले होते. परंतु त्यावेळेस हनुमंत पाटील त्यांच्या घरून निघून गेला होता. पोलिसांना हनुमंत पाटील याच्यावरती संशय आला. पोलिसांनी हनुमंत पाटील याला ताब्यात घेतले, परंतु त्यांनी पोलिसांना उडवाउडवीची उत्तरं दिली. मग पोलिसांनी ज्यावेळेस आपल्या खाक्या दाखवल्या तेव्हा हनुमान पाटील बोलता पोपट झाला. हनुमान पाटील यांनी कबुली दिली, त्यांनी अगोदर तिघांनाही लोखंडी रॉडने मारहाण केली. त्यामध्ये त्यांनी आपली सात महिन्याची गर्भवती वहिनीचा देखील विचार केला नाही आणि आठ वर्षे चिमुरडा पुतण्या विनायक याची देखील त्याला दया आली नाही. घरामुळे दोघा भावांमध्ये झालेला वाद त्याच्या मनात होता आणि तोच राग मनात धरून त्यांनी आपला सख्खा भाऊ, वहिनी आणि लहान पुतण्या या तिघांनाही निर्घृणपणे संपवले.